जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या 1000पेक्षा जास्त पदांची जी काही जाहिरात असेल शिक्षक पदांची, तर ती सध्या बघा आलेली आहे. भारत सरकार अंतर्गत जे काही रेल्वे भरती बोर्डने सध्या बघा जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. तर ही जी जाहिरात होती, तर या ठिकाणी बघा जे काही केंद्रीकृत जे सध्या रोजगार सूचना जी आहे 07/2024 क्रमांकाची, तर ही जी जाहिरात आहे, तर ही जाहिरात आपल्याला इथं बघा एकूण जी पदं जर बघितली आपण तर 1036 जी पदं आहे, तर 1036 पदांची जाहिराती संदर्भात इथं बघा नोटिफिकेशन सध्या दिलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही पदं आहेत तर ती पदं देखील इथं तुम्ही बघू शकता. जे काही वेगवेगळे सध्या बघा विविध विषयांचे शिक्षक आहे त्या संदर्भात पदं होती, वैज्ञानिक पर्यवेक्षक होतं, त्यानंतर विविध विषयाचे प्रशिक्षित जे काही शिक्षक आहे त्या संदर्भात पद होतं, शारीरिक प्रशिक्षण निदेशक होता, वैज्ञानिक सहाय्यक प्रशिक्षक होता, कनिष्ठ अनुवादक हिंदी, असे जे पदं आहे तर ती पदं सध्या बघा या ठिकाणी TGT आणि PGT संदर्भात जी जाहिरात आहे तर ती जाहिरात सध्या बघा प्रकाशित झाली होती. तर ह्याच्यामध्ये पदं जर बघितले आपण तर विविध विषयांची जी पदं होती तर इथं बघा जे काही 187 पदांची जाहिरातीमध्ये या ठिकाणी पदं आलेली आहे. त्यानंतर वेगवेगळी जी पदं जर अजून बघितली तर इथं विविध विषयांचे या ठिकाणी जी काही पदं आहे परत 338 पदं आहे TGT आणि PGT संदर्भात. तर अशी जी पदं आहे तर इथं बघा बरीच मोठ्या प्रमाणावर पदं आहे आणि ही जवळपास 1036 पदांची जाहिरात सध्या इथे आपल्याला पाहायला मिळते. तर ही जी आता सध्या अप्लिकेशन जी आहे तर ते अप्लिकेशन 7/1/2024 पासून सध्या बघा सुरुवात होणार आहे आणि 6/2/2025 पर्यंत असणार आहे, बरोबर. म्हणजे उद्याच्या दिवसापासून सध्या अप्लिकेशन सुरुवात होणार आहे आणि त्या अनुषंगाने हे जे जाहिराती संदर्भात जी पात्रता असेल, बरोबर, त्यानंतर कोणत्या क्रेडिटमध्ये सध्या किती पदं आहे ते देखील सध्या संपूर्ण जे काही डिटेल्स असेल तर त्या संदर्भात सविस्तर इथं बघा जाहिरात असेल तर ती सध्या पब्लिश झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जे रजिस्ट्रेशन असेल अप्लिकेशन संदर्भात तर ते इथं बघा 7 तारखेला सुरुवात होणार आहे, 6 तारखेपर्यंत असणार आहे, बरोबर. त्यानंतर तुम्हाला जे काही पेमेंट करायचं आहे तर ते पेमेंट देखील सध्या 7 आणि 8/2/2025 पर्यंत तुमचं इथं असणार आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे हे 100 पानाची जी काही इन्स्ट्रक्शन आहे तर ते सध्या बघा देण्यात आले आहे. तर ह्याच्यामध्ये पात्रता नेमकी कोणत्या विषयाला किती लागणार आहे तर त्या संदर्भात संपूर्ण इथं माहिती देण्यात आली. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे मुद्दे आहेत तर ते सध्या आपण बघूया. तर अप्लिकेशन जे आहे तर ते तुम्हाला ऑनलाईन बेसवर सध्या बघा करायचं आहे. जी वेबसाईट इथं देण्यात आली रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डची तर त्याच्यावर जाऊन तुम्हाला अप्लिकेशन इथं करायचं आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये बघा जे काही एज संदर्भात देण्यात आलं आहे तर एज संदर्भात इथं प्रत्येक जे काही कॅटेगरीनुसार सध्या इथं देण्यात आलं आहे, बरोबर. तर त्या संदर्भात तुम्ही एक लक्षात घ्या. त्यानंतर महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे एज संदर्भात, तर इथं बघा पुढचं जे आहे तर ते पुढचं म्हणजे फी संदर्भात आहे. तर इथं बघा अप्लिकेशन संदर्भात जी फी लागणार आहे तर ती फी म्हणजे 500 रुपये जी आहे तर ती 500 रुपये संदर्भात इथं for all candidate expected fee ह्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर ही 500 रुपये जी आहे तर ती ओपन संदर्भात असणार आहे आणि जे सध्या बघा SC ST संदर्भात असेल, त्यानंतर ट्रान्सजेंडर असेल, एक्स सर्व्हिसमॅन असेल, असे जे काही सध्या बघा आरक्षणामध्ये असेल तर त्यांना 250 रुपये इथे फी जी असणार आहे, बरोबर. तर अशा पद्धतीने फी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सध्या प्रत्येक पोस्टसाठी असणार आहे. त्यानंतर इथे जर पुढची माहिती जर बघितली आपण तर सध्या बघा परीक्षेसंदर्भात इथे माहिती देण्यात आली. नेमकं परीक्षेमध्ये कोणकोणते घटकासंदर्भात जी परीक्षा असेल तर ती परीक्षा असणार आहे. तर त्या संदर्भात इथं तुम्हाला पुढे दाखवतो. तर परीक्षा आपल्याला माहिती आहे की ऑनलाईन बेसवर सध्या इथं होणार आहे. तर त्यासाठी परीक्षेसंदर्भात इथं देण्यात आलं आहे. तर परीक्षा आपली 100 मार्काची होणार आहे, बरोबर. टोटल मार्क्स इथं 100 असणार आहे. त्याच्यामध्ये एकूण जे घटक देण्यात आले तर ते घटक म्हणजे इथे प्रोफेशनल ॲबिलिटी आहे, जनरल अवेअरनेस आहे, त्यानंतर बघा ह्या ठिकाणी रिझनिंग संदर्भात आहे, मॅथमॅटिक्स आहे आणि जनरल सायन्स असे इथं 5 घटक सध्या देण्यात आलेले आहे. इथं जर आपण मार्क जर बघितले, क्वेश्चन जर बघितले तर इथं बघा जे काही प्रोफेशनल ॲबिलिटी आहे तर त्याचे 50 प्रश्न सध्या विचारणार आहे 50 मार्कासाठी. बाकी जनरल अवेअरनेस तुमचं 15 प्रश्न असणार आहे 15 मार्कासाठी. ह्या ठिकाणी रिझनिंग संदर्भात आहे 15 प्रश्न 15 मार्कासाठी, मॅथमॅटिक्स 10 प्रश्न असणार आहे 10 मार्क आणि जनरल सायन्स संदर्भात 10 प्रश्न 10 मार्क अशी 100 मार्काची इथं परीक्षा होणार आहे. परंतु ही जी परीक्षा आहे तर सध्या बघा निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, म्हणजे 1/3 संदर्भात जे काही निगेटिव्ह इथं बघा देण्यात आलेलं आहे तर 1/3 सध्या बघा इथे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम सध्या देण्यात आलेली आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जो सिलेबस असेल तर तो सिलेबस इथं बघा डिस्क्रिप्शनमध्ये सध्या बघा देण्यात आला आहे, तर हा तुम्ही वाचू शकतात. तर अशा पद्धतीने सध्या बघा हे संपूर्ण डिटेल्स देण्यात आली. ही जी PDF आहे तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलला आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. तर तेथे जाऊन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी नावाने, तेथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा. ही संपूर्ण PDF तुम्हाला तेथे सध्या अवेलेबल होईल, तसेच लिंक देखील अवेलेबल होईल. तर सध्या लिंक जी आहे टेलिग्रामची तर ती ह्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली व्हिडिओच्या, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता, जॉईन होऊ शकता. तसंच बघा तुम्हाला ज्या ठिकाणी सध्या अप्लिकेशन करायचं आहे तर त्या संदर्भात इथे संपूर्ण जे काही वेबसाईट असेल, बरोबर, ज्या ज्या विभागामध्ये तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे तर त्या विभागाचे इथे ज्या लिंक आहे तर त्या देण्यात आल्या आहे. तर हे संपूर्ण तुम्हाला अप्लिकेशन कसं करायचं काय ते संपूर्ण डिटेल्स ह्या फाईलमध्ये देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये आता जी काही पदं असेल तर ती पदं देखील सध्या बघा देण्यात आली आहे. तर ती पदं देखील तुम्हाला इथं दाखवतो, जेणेकरून तुमचा एक लक्षात येईल की सध्या पदं जी आहे तर ती पदं वेगवेगळी पदं आहे. तर इथं पदांची खाली बघा डिटेल्स देण्यात आली आहे. त्यानंतर आता इथे बघा जे काही सध्या पात्रता असेल, बरोबर, पात्रता, पदाचं नाव हे संपूर्ण इथे बघा सविस्तर पद्धतीने देण्यात आलं आहे. आता इथं जर पहिलं जर पद बघितलं आपण तर इथं पोस्ट ग्रॅज्युएट टीचर कॉमर्स, म्हणजे इथे जे काही विषय आहे तर हे विषय बघा प्रत्येकाचे वेगवेगळे देण्यात आले आहे. त्यानंतर पे लेवल असेल, बरोबर, त्यानंतर संदर्भात इथं एज लिमिट असेल, वय संदर्भात किती पाहिजे काय पाहिजे त्या संदर्भात माहिती आहे. त्यानंतर इथं बघा पे जो आहे 47,600 सुरुवात असणार आहे. त्यानंतर इथं सर्वात महत्त्वाचं जे काही पात्रता असणार आहे क्वालिफिकेशन, तर ती क्वालिफिकेशन संदर्भात इथे सध्या मिनिमम एज्युकेशनल जे असेल तर त्या संदर्भात इथं माहिती देण्यात आली आहे. तर आपापल्या परीने आपण त्या ठिकाणी पात्र आहात किंवा नाही तर हे संपूर्ण तुम्ही वाचून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अप्लिकेशन इथं करता येईल. तर आता हे सध्या पहिलं पद होतं कॉमर्स संदर्भात, दुसरं बघा कॉमर्स मेल, तिसरं इथं तुम्ही बघू शकता जे काही हिंदी विषयासंदर्भात देखील पोस्ट आहे, मेल असेल. त्यानंतर पुढचं आहे पॉलिटिकल सायन्स, पॉलिटिकल सायन्स संदर्भात आहे, बरोबर. त्यानंतर बेंगॉली असेल, असे जे वेगवेगळे विषय आहेत तर इथं देण्यात आले. बायोलॉजी आहे, त्यानंतर बघा बायोलॉजी असेल, पुढचं आहे मॅथ संदर्भात देखील पोस्ट आहे, मॅथ असेल, बरोबर, मॅथ असेल इंग्लिश मीडियम संदर्भात. तर असे संपूर्ण जे काही पदं असेल, पोस्ट ग्रॅज्युएट टीचर आहे इकॉनॉमिक्स, तर हे सध्या बघा पोस्ट ग्रॅज्युएट PGT संदर्भात आणि प्रायमरी संदर्भात देखील इथं संपूर्ण जी काही पदं आहे तर ती सध्या बघा माहिती इथं देण्यात आलेली आहे. तर अशी ही संपूर्ण जी PDF आहे तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे. संपूर्ण माहिती बघा आणि सध्या बघा ह्या ठिकाणी तुमची जी पात्रता असेल त्यानुसार इथे तुमचं क्वालिफिकेशन बघा, कारण हा जो तक्ता आहे तर हा तक्ता सध्या बघा तुमची पात्रता महत्त्वाची असणार आहे, त्यानुसार तुम्ही अप्लिकेशन करू शकता. तर इथं ऑर म्हटलेलं आहे, बरोबर, म्हणजे हे किंवा हे तुम्हाला इथं पाहिजे. अशा पद्धतीने तुमची जी पात्रता असेल तर ती तुमच्या विषयानुसार सध्या बघा चेक करून घ्या. ही PDF 100 पानाची जवळपास आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही चेक करून घ्या. त्यानंतर वेकेन्सी जर इथं तुम्ही बघितली तर प्रत्येक विभागासंदर्भात बघा इथं वेकेन्सी देण्यात आली आहे. तर इथं आता प्रत्येक जे सध्या विभाग असेल त्यानुसार अशा पद्धतीने इथे वेकेन्सी देण्यात आली आहे, बरोबर. तर त्यानुसार तुमची वेकेन्सी सध्या कास्टनुसार किंवा ओपनमध्ये कुठे आहे तर त्या पद्धतीने तुम्ही इथं अप्लिकेशन करू शकता. तर ही वेकेन्सी सध्या इथे देण्यात आली. आता एखादं जर उदाहरण घेतलं तर समजा इथं आता महाराष्ट्र संदर्भात देखील आहे मुंबई, तर त्या ठिकाणी जी वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी तुम्हाला इथं बघा पुढे दाखवतो मी. तर अशा पद्धतीने सध्या वेकेन्सी आहे. तर आता इथं बघा मुंबई संदर्भात ही वेकेन्सी आहे, RRB Mumbai. तर मुंबई संदर्भात जे काही अप्लिकेशन असेल, post graduation teacher, commerce, Hindi, बरोबर, बायोलॉजी, त्यानंतर केमिस्ट्री, इकॉनॉमिक्स, त्यानंतर इंग्रजी, त्यानंतर बघा चीफ लॉ असिस्टंट असेल, पब्लिक ह्या ठिकाणी संदर्भात असेल. त्यानंतर इथं बघा जे काही TGT आहे, ट्रेन ग्रॅज्युएट टीचर, आर्ट असेल, सोशल सायन्स असेल, हिंदी असेल, बरोबर. त्यानंतर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर असेल, अशी वेगवेगळी पदं आहे. इथं बघा प्रायमरी रेल्वे टीचर हे महत्त्वाचं पद इथं आहे, प्रायमरी रेल्वे टीचर. तर ह्याच्यामध्ये तुमचं सध्या प्रायमरीमध्ये तुम्ही जर क्वालिफिकेशन असाल तर त्यानुसार सध्या बघा इथे अर्ज तुम्ही करू शकता. तर ही डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती एकदा वाचून घ्या, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल अर्ज नेमका कोणत्या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे, बरोबर. आणि इथं टोटल जी वेकन्सी आहे तर ती टोटल वेकन्सी संपूर्ण जाहिरातीमध्ये ओपनसाठी 500 ह्या ठिकाणी बघा 23 पदं आहे संपूर्ण जाहिरातीमध्ये. त्यानंतर दुसरं जर बघितलं SCसाठी 125, STसाठी 64, त्यानंतर OBCसाठी 228 पदं आहे, EWSसाठी 95, टोटल जर इथं बघितलं तर 1036 पदं आहे, बरोबर. त्याच्यामध्ये एक सर्व्हिसमॅनचं इथं बघा देण्यात आलं आहे. त्यानंतर हे जे काही रेग्युलर संदर्भात ज्या समांतर आरक्षण आहे त्यांची पदं इथं आहे. म्हणजे जी वेकन्सी आहे तर ती 1036 पदांची वेकन्सी सध्या इथे आलेली आहे. तर आपापल्या परीने तुम्ही अर्ज करू शकता. तर सध्या ही एक महत्त्वाची सध्या अपडेट होती. ही संपूर्ण PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला मिळून जाईल. तर सध्या ह्या PDFचा सविस्तर अभ्यास करा, त्यानंतर आपापल्या परीने अर्ज तुम्ही करू शकता. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या माहिती तात्काळ सध्या मिळेल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.